तिथल्या जमिनी विकू नका, मुख्यमंत्री फडणवीसांची शेतकऱ्यांना भावनिक साद. विदर्भातील अमरावती येथे विमानतळाचे लोकार्पण झाल्यानंतर विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानाचे वाटप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी भाषण करताना फडणवीसांनी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना भावनिक साद घातली. शेतकऱ्यांनी जमीन विकायला नको आहे, दलालांच्या भानगडीत पडायला नको आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. शेतकरी असो की प्रकल्पग्रस्त असो, आता कायदा असा केला आहे की कोणतंही सरकार आलं तरी शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळेल. कोणीतरी येतो आणि शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेतो आणि पाचपट दराने त्या विकतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी जमीन विकू नये, पूर्ण माहिती घ्या, कोणालाही बळी पडू नका, असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी अमरावतीमध्ये येथील कार्यक्रमातून शेतकऱ्यांना केलं आहे. आम्ही जमीन अधिग्रहणाची घोषणा केली की कोणीतरी धन्नाशेठ येतो, शेतकऱ्यांकडून जमिनी विकत घेतो, त्यानंतर पाच पटीने येथे पैसे कमावतो. त्यामुळे ज्या ठिकाणी जमीन अधिग्रहण होते त्या ठिकाणी तुम्ही जमिनी विकू नका, असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. तसेच कोणीतरी अचानक तुमची जमीन विकत घेतोय तर माहिती घ्या, हा जमीन का विकत घेतोय, कारण शेतकऱ्यांना पैसे मिळावे, व्यापाऱ्यांना नको अशी आमची भावना आहे, असं म्हणत प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीसांनी महत्त्वाचं आवाहन केलं आहे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना येत्या काळात सगळ्यांना पैसे मिळतील, कोणीही आलं तरी तुम्ही थेट कार्यालयात जा, पण दलालांच्या भानगडीत पडू नका, असा सल्ला देखील फडणवीसांनी शेतकऱ्यांना दिला आहे. तसेच समृद्धी महामार्ग शेतकऱ्यांसाठी लाईफलाईन बनल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
जो विशेषतः संपूर्ण पश्चिम विदर्भाचे पाचही जिल्हे आणि पूर्व विदर्भाचे दोन जिल्हे अशा सात जिल्ह्यांचा चेहरा मोहरा बदलणारा आहे. दहा लाख एकर जमीन ही पाण्याखाली येणार आहे आणि आता याचं सगळं जे काही बाबी आहेत त्या अंतिम चरणामध्ये आहेत. आमचा प्रयत्न आहे की या वर्षीच याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे. आपले मंत्री गिरीश महाजनजी यांना आता ही जबाबदारी मिळालेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि हे काम झाल्यानंतर आपला जो विदर्भ आहे हा कायमचा दुष्काळमुक्त असेल आणि कोरडवाहू शेती हा विषयच विदर्भातला संपेल आणि संपूर्ण विदर्भ बागायती होईल आणि आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुष्काळातून मुक्ती मिळेल, चांगल्या प्रकारे शेती करता येईल, अशा प्रकारचा एक अतिशय पथदर्शी प्रकल्प आपण हातामध्ये घेतला आहे. आपल्याला माहिती आहे की दुसरीकडे नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प आपण घेतला. पहिल्या टप्प्यातली गावं आपण केली, आता दुसऱ्या टप्प्यात सहा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आपण सुरू केलाय. विशेषतः अमरावती विभागामध्ये सर्वात जास्त या प्रकल्पाचा फायदा झालाय आणि प्रत्येक गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं सगळ्या योजना न्यायच्या आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं अशा प्रकारचं काम हे नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात आपण करतोय. मला या निमित्ताने हेच सांगायचं आहे की विशेषतः अमरावती विभाग जो आहे हा महाराष्ट्र सरकारच्या पूर्णपणे त्या ठिकाणी अजेंड्यावर आहे. आम्ही आता अकोल्याचं विमानतळ त्याचं देखील विस्तारीकरण करणार आहोत. यवतमाळचं जे विमानतळ आहे ते विमानतळ आता आम्ही अनिल अंबानींच्या रिलायन्स कंपनीकडनं परत घेतलेलं आहे, तेही एम ए डी सी ला दिलेलं आहे. पुढच्या काळात त्याचंही विस्तारीकरण आम्ही करणार आहोत. विमानतळ हे केवळ कुठल्या तरी श्रीमंतांकरता करण्यात आलेली बाब असं आता राहिलेलं नाही, तर उद्योजक विमानतळ कुठे पाहतात, ज्या ठिकाणी विमानतळ असेल तिथे उद्योग जातो. त्यामुळे आता उद्योग जर हवे असतील तर विमानतळ आणि विमानाची कनेक्टिव्हिटी ही अत्यंत महत्वाची आहे आणि ती कनेक्टिव्हिटी या विभागामध्ये तयार करण्याचं काम आपण करतोय. आपल्याला कल्पना आहे, अमरावतीला मेडिकल कॉलेजचं काम आपण सुरू केलं आणि त्यासोबत आता येत्या काळामध्ये अमरावतीकरांची इच्छा आहे की या ठिकाणी I T पार्कची निर्मिती झाली पाहिजे. निश्चितपणे तोही विषय आपण हातामध्ये घेतो आहोत आणि अमरावतीला एक चांगला I T park या ठिकाणी कसा तयार करता येईल आणि त्या ठिकाणी.
Bureau report, S B N Marathi, Amravati.